आज 22 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद केंद्रशाळा कलमाडी या शाळेमध्ये इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांनी आज वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम तयार करण्यात आलेले. या ठिकाणी भाज्यांची चित्रे चिपकवलेली आहेत, त्याचबरोबर फळांची चित्रे चिपकवलेली आहेत, त्याचबरोबर फुलं जे असतील फुलांची नावं लिहिली आहेत, चित्रे चिपकवलेली आहेत, त्याचबरोबर आकार असतील, त्याचबरोबर प्राण्यांची ओळख असेल, पक्ष्यांची ओळख असेल व स्वतःबद्दल माहिती असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची फुलांची नावं चित्रे आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आकार दर्शवण्यात आलेले आहेत. म्हणजेच वेगवेगळ्या स्वतःच्या कल्पकतेने हे चित्र त्यांनी चिपकवलेले आहेत आणि माझे चित्रे चिपकून सुंदर कसे दिसतील यासाठी त्यांनी प्रयत्न केले. दीपाली, सांग बरं, तू काय तयार केलेलं आहे?
माझे नाव, माझे वय, माझे गावाचे नाव, माझे मैत्रिणींचे नाव, मला बघायला आवडते, माझा आवडता रंग, मला हे करायला आवडते, माझे आवडते पुस्तक, मोठे होऊन मला, माझे नाव, माझे आईचे नाव.
हां, प्रिया, काय तयार केलेलं आहे तू? काय चिपकवलेले आहेत?
मी भाज्यांचे नावे.
भाज्यांची नावे आणि चित्र चिपकवलेली आहेत. काय काय आहे बरं, सांग बरं.
कांदा, गाजर, मटार, बटाटा, भेंडे, टोमॅटो.
हां, बटाट्याचा वापर काय काय करतात, कशासाठी करतात?
आम्ही बटाट्याची भाजी बनवतो, बटाटा खिचडी टाकतो, बटाटा.
Okay okay okay. तू काय तयार केलेलं आहे प्रतिभा?
माझे नाव, माझे वडिलांचे नाव, माझे मोठे होऊन मला हे करायला आवडते.
अनिल, सांग बरं, तू काय काय चिपकवलेलं आहे, सांग बरं.
मी सायकल, मोटरसायकल, आगगाडी, ST आणि विमान, कार.
तुला कोणत्या वाहनावर बसायला आवडेल?
आगगाडीवर.
वा वा वा, छान छान. आगगाडीवर त्याला बसायला आवडेल. चेतन, सांग बरं, तू काय चिपकवलेले आहे?
मी भाज्यांचे नावे.
हां, कोणकोणत्या भाज्या आहेत?
गाजर, टमाटा, बटाटा,
मटार.
मटार, भेंडी, कांदा.
तुला कोणती भाजी आता याच्यातली आवडते सर्वात जास्त?
बटाटाची.
बटाटाची. गाजरचं काय तयार करतात आपण?
हलवा.
अजून?
गाजर खातो.
गाजर खातो. अजून?
आपण
भाजी सुद्धा बनवतात. हिमांशू बेटा, तू काय तयार केलेलं आहे?
मी
पक्ष्यांची नावे. पक्ष्यांचे जीव.
पक्ष्यांची नावे.
कोणकोणते पक्षी आहेत?
मोर, कबूतर,
अजून? हा.
कावळा, पोपट, कोकिळा, चिमणी.
तू एका पक्ष्याचा आवाज काढून दाखव बरं.
काव काव.
कोणता पक्षी होता? काय काय नाव त्याचं?
कावळा.
वा वा, very good, very good. Chetan, सांग बरं, तू काय चिपकवलं दाखव आम्हाला.
मी आता चिकटवलेला आहे.
आकार चिपकवलेले आहेत. कोणकोणते आकार आहेत?
चौ त्रिकोण, चौकोन, वर्तुळ.
हा. अजून? आयत.
आयत.
वा वा, छान छान छान. विकास, तू काय केलेलं आहे दाखव बरं.
थोडक्यात माझ्याबद्दल माहिती.
हा.
माझे नाव, माझे वय, माझ्या गावाचे नाव, माझे मैत्री मैत्रिणीचे नाव.
वा वा, छान छान छान. हा, बरं तू सांग बरं चेतन, काय काय चिपकवलेले?
पक्ष्यांची नावे: कबूतर, चिमणी, कावळा, कोकिळा, पोपट, मोर.
मग दाखव बरं. तू एका कोणता पक्षी तुला जास्त आवडतो? चिमणी. एक पक्ष्याचा आवाज काढून दाखव बरं. कोण?
चिव चिव चिव.
वा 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 वा. सांग बरं, तू सांग बरं लावण्या.
थोडक्यात माझ्याबद्दल माहिती. माझे गावाचे नाव, माझे नाव, माझे वय, माझ्या मैत्रिणींचे नाव, मला जो रंग आवडतो तो रंग माझा मला आवडतो तो पदार्थ.
वा वा, शाबास शाबास. गौरव, सांग बरं, तू काय लिहिलेलं आहे, काय चिपकवले?
मी चित्र चिपकवले आहे.
फळांची चित्रे चिपकवलेले. कोणकोणते फळ आहेत?
आंबा, पेरू, केळी, कलिंगड, डाळिंब, चिकू.
अ? तुला कोणता फळ आवडतं जास्त?
केळी.
केळी. वा वा वा. आपल्या शाळेमध्ये सुद्धा पहिले वाटायचे ना, तुम्हाला आवडतात ना? हा, सांग निकिता, काय चिपकवलेलं आहे?
फुलांचे चित्र चिपकवलेलं आहे.
हा, कोणते?
झेंडू, जास्वंद, सूर्यफूल, मोगरा, कमळ, गुलाब.
तुला कोणतं फूल जास्त आवडतं?
गुलाब.
गुलाब. तुझ्या घराजवळ कोणतं फुलाचे झाड आहेत बरं, सांग बरं, आहेत का एखादं?
झेंडू.
वा वा वा, छान छान छान. तू सांग बरं भाग्यश्री, काय फळांची चित्र चिपकवलेले, काय कोणकोणते फळं आहेत?
मी फळांचे आंबा, डाळिंब,
हा. हा.
केळ, पेरू, चिकू.
हा. हा. हा, कलिंगड. तुला कोणतं फळ आवडतं जास्त? आंबा. वा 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 वा. तू काय केलेलं आहे?
थोडके थोडके माझे नाव, माझे वय, माझे गावाचे नाव, माझे मित्रमैत्रिणीचे नाव, मला बघायला काय आवडते, माझ्या आवडता रंग, मला हे.
Okay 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 okay. तू सांग बरं, काय चिपकवलेलं आहे?
मी त्रिकोण चिपकवले आहेत. आयत, त्रिकोण, वर्तुळ,
चौकोन.
चौकोन.
वा वा. तू सांग बरं.
मी प्राण्यांचे चित्रे चिपकवले आहेत.
हा.
कुत्रा, बकरी, सिंह, मांजर, वाघ व गाय.
कोणता प्राणी आवडतो तुला जास्त?
कुत्रा.
तुला एका प्राण्याचा आवाज काढून दाखव बरं.
भो भो भो.
वा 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 वा. छान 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 छान. अजून याच्यातून तुम्हाला हे तयार करण्या काय, म्हणजे कसं तयार केलं तुम्ही? हा, बरोबर. याच्यातूनच तुम्हाला तुमची एकाग्रता निर्माण झाली आणि आपला जो हा उपक्रम आहे, हा उपक्रम सिद्ध झाला. याच्यातून जे जे नावं असतात ते नावं सुद्धा आपली पाठ झाली. काही मुलांना प्राण्यांची किंवा पक्ष्याची किंवा फळांची नावं माहीत नसेल तर या माध्यमातून तुम्हाला याची सुद्धा माहीत झालेली आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी.